नमस्कार मैत्रिणींनो, life diaries with home या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आपल्यासोबत फ्रीजच्या डीप क्लिनिंगचा जो व्हिडिओ आहे तो शेअर करते आहे. तर अगदी सोप्या स्टेप्समध्ये जी फ्रीजची डीप क्लिनिंग कशी होते
हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला बघा आपल्याला जो फ्रीजचं स्विच असतं ते ऑफ करून घ्यायचं आहे, प्लग काढून घ्यायचा आहे. फ्रीजच्या वरतील ज्या वस्तू वगैरे असतील त्याही आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आणि शक्यतो फ्रीज अशा वेळेस तुम्ही साफ करायला घ्या की जेव्हा फ्रीजमध्ये कमीत कमी वस्तू असतील आणि भाजीपाला वगैरे सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या शक्यतो संपलेल्या असतील, अशा वेळेस डीप क्लिनिंग फार सोपी होऊन जाते, कारण की जास्त पसारा आपल्याला आवरावा लागत नाही. तर आता बघा इथे मी सगळे जे फ्रीजचे जे शेल्फ्स आहे ते काढून घेते आहे आणि शेल्फ्स काढताना काळजी घ्यायची आहे की जो म्हणजे जे शेल्फ आहे ते कोणत्या ठिकाणी कोणता शेल्फ आहे ते आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून ते लावताना पण आपल्याला व्यवस्थित लावता येतील. तर आता इथे बघा फ्रीज खराब झालेला आहे आणि कुठेतरी सॉसचे डाग वगैरे असे. आणि शक्यतो मी ना 2-2 3-3 महिन्यामध्ये डीप क्लिनिंग करत असते, त्यामुळे एवढा माझा जो फ्रीज आहे तो खराब झालेला नाही आहे. तर आता बघा इथे आपल्याला आहे ना एक सोल्युशन बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे, फार गरम पाणी नाही घ्यायचं आहे, कोमट ते थंड असं मीडियम पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धा कप व्हिनेगर टाकला आहे आणि इथे मी 2 टेबलस्पून जे आपलं डिश वॉशर लिक्विड असतं ते घ्यायचं आहे कोणतंही. तर ते व्यवस्थित आपल्याला अशा एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पूर्ण जे फ्रीज आहे त्याला आपल्याला स्प्रे करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जिथे एअर वगैरे रिलीज होते फ्रीजची त्या ठिकाणी जास्त करून स्प्रे करायचं नाहीये पाण्याचा, नाहीतर फ्रीज खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला फ्रीजची जी सेफ्टी आहे तेही आपल्याला बघून हे जे डीप क्लिनिंग आहे ते करायचे आहे. आता इथे बघा डोअरचं जे रबर असतं त्या रबरमध्ये अनेक खाचा असतात आणि खाचांमध्ये एवढं डस्ट वगैरे इतकं गेलेलं असतं, त्यामुळे ना रबर खूप खराब झालेलं असतं. तर त्या खाचांमध्ये व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित त्याला उलगडून मग त्यामध्ये ना आपल्याला स्प्रे करून घ्यायचा आहे. आणि इथे बघा या खाचा ज्या दिसत आहे इथून फ्रीजची जी एअर आहे ते रिलीज होत असते आणि तिथे आपल्याला जास्त करून स्प्रे करायचा नाहीये. तर आता स्प्रे करून 15 ते 20 मिनिटं असाच आपल्याला फ्रीज सोडून द्यायचा आहे आणि तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला हे जे फ्रीजची भांडी आहेत, शेल्फ वगैरे सगळ्या काचा ते आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायच्या आहेत. तर आता बघा इथे मी बाउलमध्ये थोडंसं डिशवॉश आणखी टाकून आणि आपल्या बॉटलमध्ये जे सोल्युशन उरलेलं होतं ते ॲड करून त्याच्या साहाय्याने आणि एकदम सॉफ्ट स्क्रबर घेतलेला आहे प्लॅस्टिकचा.
स्पंज टाईपमध्ये येतो तो स्क्रबर घ्यायचा आहे आणि त्याच्याने मी हे जे व्यवस्थित सगळे भांडे ते क्लीन करून घेते आहे. आणि ह्या ज्या काचा असतात ह्या खूप जड असतात, हेवी असतात, त्यामुळे त्या क्लीन करताना शक्यतो सांभाळायचं आहे. हातातून निसटली तर ती फुटू शकते, कारण की आपला जो हात असतो तो साबणाने म्हणजे चिकट झालेला असतो आणि त्यामुळे ते सटकू शकतात. तर आता सगळे भांडे व्यवस्थित क्लीन करून घेतले आहे आणि ड्राय करायला ठेवले आहे. तर शक्य तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटं थोडंसं उन्हात पण ते ठेवू शकता. तर आता बघा इथे मी परत जो आपण स्क्रबर होता तो घेतला मी स्पॉन्ज आणि त्याच्याने व्यवस्थित असं जे फ्रीज आहे ते डीप क्लिनिंगला सुरुवात केली आहे. आणि एकदम हलक्या-हलक्या हाताने मी हे जे फ्रीज आहे ते व्यवस्थित असं घासून घेते आहे. तर आता इथे बघा अनेक खाचांमध्ये अगदी डस्ट वगैरे झालेली आहे, तर ती पण व्यवस्थित आपल्याला क्लीन करून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने स्क्रॅच वगैरे फ्रीजला पडायला नको. आणि फ्रीज क्लीन करत असताना धारदार वस्तू वगैरे, चमचे, सुरी या गोष्टींचा वापर बिलकुल करायचा नाहीये. अगदी हलका स्पॉन्ज असेल, नसेल तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी घ्या, तर त्याच्याने तुम्ही क्लीन करू शकतात. आता इथे बघा हे व्यवस्थित असं मी क्लीन करून घेतलं, पण ह्या ज्या खाचा असतात इथे डस्ट गेलेली असते, तर तिथे मी अजून स्प्रे करून ब्रशच्या साहाय्याने व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आता पूर्ण जो फ्रीज आहे तो व्यवस्थित घासून घेतला आणि त्याच्यानंतर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे बकेटमध्ये आणि एक सॉफ्ट असा कपडा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पाण्यामध्ये पिळून एकदम कोरडं पिळायचं आणि सगळे जे फ्रीज आहे ते ओल्या कपड्याने आपल्याला पहिले पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित असं 1 ते 2 वेळा तुम्ही स्वच्छ असं एकदा पुसा त्याला व्यवस्थित. आणि अजून एक टिप, जर तुमच्या फ्रीजला जास्त स्मेल येत असेल, दुर्गंधी येत असेल, तर तुम्ही सोल्युशनमध्ये बेकिंग सोडा 1 टेबलस्पून ॲड केला तरी चालेल. तर ते पण करू शकतात आणि त्याच्यामुळे काय होतं, फ्रीजचा जो दुर्गंध आहे तो येत नाही. आता बघा व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि एकदम सुक्का असा कोरडा कापड घेतलेला आहे मी मायक्रोफायबरचा आणि त्याच्याने व्यवस्थित क्लीन करून घेते आहे, एकदम कोरडं करून घेते फ्रीज. आणि आता इथे बघा आम्ही जेव्हा ट्रान्सफर झालं होतं तेव्हा सामान शिफ्ट करत असताना ना याला सिक्युअर केलं होतं फ्रीजला. काचा ज्या असतात त्या काचा स्टिक टेपने व्यवस्थित चिपकून घेतल्या होत्या, तर त्याचे डाग अजूनही तसेच आहेत. तर मी काय केलं, स्पंजला थोडंसं डिशवॉशर लिक्विड घेतलं आणि त्याच्याने हलक्या-हलक्या हाताने घासून घेतलं आणि ओल्या कपड्याने पुसून घेतलं. तर बऱ्यापैकी तो डाग पण व्यवस्थित निघून गेला. आणि आता बाहेरचं जे फ्रीज आहे त्याला पण आपण बनवलेल्या स्प्रेने स्प्रे करून घेतला आणि ओल्या कपड्याने आधी व्यवस्थित पुसून घेतलं आणि मग कोरड्या कापडाने व्यवस्थित त्याला कोरडं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर अगदी सोपं आहे आणि ह्या अगदी सोप्या-सोप्या स्टेप्स जर आपण वापरल्या फ्रीज क्लिनिंग करताना तर फ्रीज अगदी छान स्वच्छ होतो, वेळ पण खूप कमी लागतो. आणि आता बघा आपण जे वॉश केलेले भांडे होते ते सगळे लावून घेतले आहे इथे व्यवस्थित कोरडे करून. आणि इथे तुम्ही बघू शकता फ्रीज अगदी चकाचक झाला आहे, नव्यासारखा झाला आहे आणि इतका फ्रेश होऊन जातो. तर अशी डीप क्लिनिंग तुम्ही साधारण 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्ही करा. तुमचा फ्रीज अगदी छान मेंटेन राहतो आणि त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वस्तू वगैरे ठेवत असतो. तर ते काय होतं, फ्रीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरियाज तयार होऊन जातात आणि व्हिनेगर वगैरे वापरल्यामुळे सोल्युशनमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रवृत्ती असते व्हिनेगरमध्ये आणि त्यामुळे ते खूप छान सुरक्षित राहतं, सेफ्टी असतं आपलं फूड पण. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा आणि काही सजेशन असेल तर कमेंट करू शकता आणि असेच छान-छान व्हिडिओ बघण्यासाठी life diaries with home या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.